इथपर्यंत किती आहे? नऊ पॉईंट पंचवीस.
नऊ पॉईंट पंचवीस.
आता नऊ पॉईंट पंचवीस वरती हे असं आपल्याला इथे आपल्याला बोट ठेवायचं आणि ही पूर्ण गोलाई नऊ पॉईंट पंचवीसची करून घ्यायची.
हम्म. हम्म.
आता ही इथून नऊ पॉईंट पंचवीस आणि इथे सुद्धा नऊ पॉईंट पंचवीस आणि इथून पण नऊ पॉईंट पंचवीस हॅलो आणि इथून पण नऊ पॉईंट पंचवीस. आता ही जी गोलाई आहे पूर्ण आपली सात पॉईंट पंचवीस यायला पाहिजे. सात पॉईंट पंचवीस हे एक इंच जागा सोडून द्यायची आणि सात पॉईंट पंचवीस गोलाई मोजायची आहे.
इथं
आता हे सात पॉईंट पंचवीस बरोबर आली आहे, आली आहे.
गुलाबी कलर. हम्म.
आता इथून पूर्ण आपली हे घडी टाकायची आहे. आता आपण हे तीन मीटर कापडमध्ये म्हणजे त्रिकोणी कापडामध्ये घडी कशी टाकायची असते ती आपण टाकलेली आहे.
चौदा.
आता योग किती आहे?
चौदा.
चौदाचा योग आहे, नाही याचे चौदाचा योग नाही, त्याचा साडे चौदाचा योग आहे, कारण त्याची कमर लांबी आहे समजा साडे तेरा चौदा त्याची कमर लांबी आहे, साडे चौदाचा तुला योग बनवायचा आहे तर साडे चौदाचा योग बनवायचा आहे, म्हणजे चौदावरती आपल्याला इथे ठेवायचा टेप.
हम्म. हम्म.
हा चौदावरती असा ठेवला तर खालून लांबी किती आहे पूर्ण?
हम्म. लांबी
पूर्ण लांबी आहे बेचाळीस. हां, आता पूर्ण लांबी बेचाळीस वरती असा टेप ठेवायचा.
बेचाळीस.
आता हे अस्तर आहे, ते अस्तर असल्या कारणात दोन इंच कमी घ्यायचे, म्हणजे किती घ्यायचं?
हम्म. तर कमी कमी कर. चाळीस.
बेचाळीस म्हणजे चाळीस.
चाळीस
आता चाळीस आपल्याला याची पूर्ण लांबी घ्यायची आहे,
करायचे तर
पूर्ण अशी चौदा बरोबर पूर्ण अशी गोलाई करून घ्या. हे चौदा वरतीच ठेवायचं, चाळीस वरती आणि एकेचाळीस वरती. चाळीस आपलं रेडी यायला पाहिजे आणि एकेचाळीस. आता हे पूर्ण गोलाई तू अशी करून घे. अशा रीतीने आपल्याला हे त्रिकोणी कापडमध्ये घडी टाकायची असते आणि हा पूर्ण घेर आपल्याला कटिंग करायचा, अस्तरचा घेर कटिंग करायचा असतो. आणि इथं आपल्याला काय करायचं आहे, हे सेंटरची जागा आहे ना, इथे कटची निशाणी करायची आहे आणि ह्या खालून पूर्ण घेर कटिंग करायचा आहे. असं आपल्याला हा त्रिकोणी कापडमध्ये हा घेर अस्तरचा घेर कटिंग करावा लागतो. तुम्हाला जर जास्त घेर लागत असेल तर याची घडी आपण चौरस कापडामध्ये सुद्धा आपण कटिंग करू शकतो, पण हा मी त्रिकोणी कापडमध्ये घेर कटिंग केला आहे. आता आपण हे असं झाल्यानंतर आपण मेन कापडची कटिंग करू.
आता आपण हा घेर अस्तर कटिंग केलं, हे अस्तरचा आपल्याला मेन कापड कटिंग करायचं आहे. आता याची कमर गोलाई किती आहे तीस, चौ-, चौथा भाग येईल साडेसात, पण आपण हा मेन कापड आहे हा साडेसात आहे, पण हा पूर्ण घेर असतो तो क्रॉसमध्ये येतो, यासाठी आपल्याला झिरो पॉईंट पंचवीस कमी करायचा म्हणजे सात पॉईंट पंचवीस आपल्याला ही गोलाई पूर्ण घ्यायची आहे. इंच जागा सोडायची आणि इथून अशी एक सरळ लाईन ओढून घ्यायची, अशी सरळ लाईन ओढली.
एक इंच.
आता कमर गोलाई जी आहे हे आपली चार पट घडी आहे म्हणून आपल्याला इथे कमरचा चौथा भाग घ्यायचा. आता ह्या टेपला असे ठेवायचे म्हणजे कमर गोलाई आहे साडेसात, झिरो पॉईंट पंचवीस कमी म्हणजे सव्वा सात अशी गोलाई ठेवायची पूर्ण. आता सात पॉईंट पंचवीस अशी गोलाई पूर्ण येत आहे. आता इथं एक अशी मार्किंग करायची आणि ह्या निशाणपर्यंत इथून किती आहे साडेचार आणि एक पॉईंट आणि साडेचार आणि एक पॉईंट ही पूर्ण गोलाई करून घ्यायची अशी साडेचार आणि एक पॉईंटची.
साडेचार. साडेचार आणि एक पॉईंट.
हा तेच ना, हा तेच एक सरकलं ना पाहिजे साडेचार आणि एक पॉईंट. आता ही जी गोलाई आहे ती आपल्याला सात पॉईंट पंचवीस यायला पाहिजे.
शाळेमध्ये पोरं नुसतं पकून जातात. एवढं शिकवते.
अशी पूर्ण ही गोलाई सात पॉईंट पंचवीस मोजून घ्यायची. आता ही गोलाई बघा, आता ही किती आली आहे सात पॉईंट पंच्याहत्तर.
हम्म.
आपण मार्किंग किती केली होती सव्वा सात, पण आपला हा खाली एक अंदाज असतो, पण आपल्याला हा सव्वा सात आला म्हणजे अर्धा इंच जास्त आहे, तर थोडी अशी वरच्या बाजूने कटिंग करायचं, म्हणजे इथून पूर्ण आपल्याला राऊंड मोजून घ्यायचा असतो.
सहा सव्वा सात. हम्म.
आता किती आहे चार इंच, मग अशी चार इंचाची गोलाई करायची.
चार.
आता ही गोलाई सात पॉईंट पंचवीस बरोबर आहे. आता याचा वरचा योग किती आहे?
चौदा.
चौ साडे चौदाचा योग आहे. साडे चौदाचा योग आहे तर आपल्याला चौदावरती कटिंग करायची, म्हणजे ह्या टेपला इथे ठेवायची, इथं आपली कटिंग होईल, ह्या कटिंगवरती ठेवायची चौदावरती. तर किती आहे आणि पूर्ण लांबी किती आहे?
बेचाळीस बेचाळीस.
हां, पूर्ण लांबी आहे बेचाळीस रेडी आहे लांबी याची. तर आपल्याला एक इंच जास्त जागा सोडायची, म्हणजे बेचाळीस एक बेचाळीस प्लस एक इंच म्हणजे त्रेचाळीस घ्यायची.
तीन.
थोडं लॉंगच घ्या ना एक थोडं,
तीन दोन.
फक्त एवढं सांगू तुम्हाला. अशा रीतीने आपल्याला हा पूर्ण फुलघेरमध्ये कटिंग करायची असते. आपण ह्या अस्तरची, हे जे अस्तर आहे, हे अस्तर आहे, अस्तरची आपण तिरप्या कापडामध्ये कटिंग केली आणि ही जी आहे ह्या पूर्ण चौरस घडीमध्ये कटिंग केलेली आहे. मेन कापडची चौरस घडीमध्ये केली आणि अस्तरची तिरप्या कापडामध्ये केलेली आहे. अशा रीतीने मी हे मेन मेन कापड आणि अस्तरची पूर्ण कटिंग करून घेतलेली आहे. आता आपण याचा घेर कटिंग केला, आता याचा वरचा yog cutting करायचा आहे. आता हे योगसाठी लागणारे पूर्ण मापे आहे. आता ह्या मापावरून आपल्याला याचा घेर कटिंग कराय ह्या मापावरून आपल्याला वरचा yog cutting करायचा आहे. आता योगची लांबी आपल्याला रेडी साडे चौदा बनवायची आहे. आता साडे चौदा रेडी आहे आणि वरची शिलाई आणि ही, ही जी खालची शिलाई आणि वरची शिलाईसाठी एक इंच आपल्याला जास्तीचे सोडायचे आहे, म्हणजे साडे पंधरावरती कटिंग करायचे, साडे पंधरा आणि इथून साडे पंधरावरती आपल्याला अशी निशाणी करायची आहे आणि इथून अशी लाईन बनवून घ्यायची आहे.
आता ही झाली कमर गोलाईची लाईन, ही झाली शोल्डरची लाईन. आता इथे कमरचे माप टाकायचे. आता मागच्या टक्ससाठी एक इंच जागा सोडून द्यायची, नंतर कमर गोलाईचे माप टाकायचे. इथे योकची लांबी जी आहे ती साडे चौदा रेडी आहे, साडे चौदा रेडी प्लस एक इंच म्हणजे साडे चौदा रेडी शंभर आहे आपला. इथे तर
तेच.
साडे चौदा पॉईंट पन्नास आपला रेडी प्लस एक इंच शिलाईसाठी म्हणजे पंधरा पॉईंट पन्नास. हे पूर्ण आपल्याला योकची लांबी पंधरा पॉईंट पन्नास कटिंग करायची. इथे सुद्धा पंधरा पॉईंट पन्नासवरती ह्या दोन लाईन मी ओढून घेतल्या. नंतर ही झाली कमर गोलाईची लाईन, ही झाली शोल्डरची लाईन. आता इथे हा मागील टक्ससाठी एक इंच जागा सोडायची, नंतर कमर गोलाईची माप टाकायची. आता कमर गोलाई किती आहे, अठ्ठावीस आहे, तर अठ्ठावीस त्यामध्ये दोन इंच लुजिंग टाकले तीस. आता तीसचा चौथा भाग किती येईल, साडेसात.
साडेसात.
तर साडेसात इथे मार्किंग करायची, ठीक आहे. प्लस दीड इंच शिलाईसाठी जागा सोडायची. तो अशी इथे ना अशी मला हात उलटा पडतो ना. हां, आणि नंतर याचा सेंटर काढायचा, ह्या टक्सचा सेंटर काढायचा इथे, आणि हे एक इंच जागा इथे कव्हर करायची,
कवर करा.
म्हणजे झिरो पॉईंट पन्नास ह्या बाजूने, झिरो पॉईंट पन्नास ह्या बाजूने झाले एक इंच जागा. आता ही झाली कमर गोलाईची लाईन, ही शोल्डरची लाईन. आता ह्या लाईनवरती आहे हा वरचा योग डीपनेकमध्ये कटिंग करायचा आहे. त्यासाठी इथे आपले हे शोल्डर आहे, शोल्डर आहे चौदा, चौदामधून तीन इंच मायनस करायचे, म्हणजे याचे रेडी शोल्डर आपण बननेकमध्ये त्याचे अर्धे शोल्डर घेतो, जसे चौदाचे आपण अर्धे घेतो सात येईल. हे झाले बननेकमध्ये, पण आपले हे जी कटिंग आहे ही डीप नेकमध्ये आहे.
हं.
आता डीप नेकमध्ये करायची असल्यास याच्यामधून तीन इंच मायनस करायचे चौदामधून.
हं, हं, हं.
आता चौदामधून तीन इंच मायनस केले तर किती येईल, अकरा.
हां.
अकरा येईल, बारा तेरा चौदा, म्हणजे अकरा शोल्डर आले.
हं.
अकराचा आपल्याला दुसरा भाग करायचा, म्हणजे अकरा भागीला दोन तर किती आले, साडेपाच. आता साडेपाच हे रेडी शोल्डर आहे, प्लस आपल्याला शिलाईसाठी अर्धा इंच जागा सोडायची, म्हणजे किती येईल, सहा.
हं.
म्हणजे आपल्याला हे शोल्डरचे माप सहा इंच घ्यायला लागेल. घ्या ताई, हे दरवाजा उघडून घ्या, आवाज येतो ना बाहेरचा. म्हणजे इथे आपले साडेपाच हे रेडी शोल्डर प्लस अर्धा इंच शिलाई मार्किंग झाले पूर्ण टोटल आपले सहा इंच झाले सहा इंच.
हं. हां.
आणि इथून अशी सरळ लाईन ओढायची, आता हे डीप नेकमध्ये कटिंग आहे, तर आपल्याला आर्महोलची लांबी काढण्यासाठी आपण हे ती आर्महोलची लांबी जी काढली आहे ही बन नेकची आहे, नाही सॉरी डीप नेकचीच आहे.
डीप नेकचीच.
हां, आता आर्महोलची लांबी काढण्यासाठी आपण चौतीस भागीला सहा केले म्हणजे इथं पाच पॉईंट सहासष्ट आले, प्लस अर्धा इंच प्लस केलं त्यामध्ये म्हणजे सहा पॉईंट सोळा. आता सहा पॉईंट सोळा आपल्याला इथून टाकायचे, जिथे आपली ही शोल्डरची लाईन आहे इथून, कारण हे डीप नेकमध्ये आहे. जर आपलं हे बन नेकमध्ये असतं तर आपण इथे थोडं अर्धा इंच झिरो पॉईंट पंच्याहत्तर इंच जर डाऊन गेलो असतो, पण हे डीप नेकमध्ये असल्यामुळे आपण ह्या शोल्डरच्या बाजूने डाऊन जाणार नाही, ते आपण ह्या बाजूने गळ्याच्या बाजूने डाऊन जाऊ.
हम्म.
म्हणून मी इथे इथे डाऊन न जाता इथून ह्या शोल्डरच्या लाईनपासून आर्महोलच्या लांबीचे माप टाकते. आता किती आहे सहा पॉईंट सोळा म्हणजे सहा आणि हा एक पॉईंट,
सहा पॉईंट सोळा एक पॉईंट
सहा पॉईंट सोळावरती एक लाईन करून घेते. इथून सुद्धा आपल्याला सहा पॉईंट सोळावरती एक असे मार्क करून घ्यायचे आणि ह्या दोन्ही निशाण असे जोडून घ्यायचे. आता हे झालं आपलं. इथे आपल्याला छातीच्या वरच्या गोलाईचे माप टाकायचे आहे. आता छातीची वरची गोलाई आहे बत्तीस, त्यामध्ये दोन इंच लुझिंग टाकले म्हणजे चौतीस.
बत्तीस.
आता त्याचा चौथा भाग येईल साडेआठ, हे साडेआठ आले, प्लस इथे दीड इंच शिलाईसाठी जागा सोडायची आणि हे दोन्ही लाईन एकमेकांना जोडून घ्यायचे. नंतर आता इथे अर्धा इंच इथे शोल्डरचे माप टाकायचे आहे, म्हणजे अर्धा इंच शिलाईसाठी जागा सोडायची म्हणजे बाही जोडण्यासाठी. आणि रेडी शोल्डर जे आहे ते किती घ्यायचे, तीन इंच, तीन इंच रेडी शोल्डर आहे, प्लस इथे झिरो पॉईंट पंचवीस गळ्याच्या बाजूने शिलाईसाठी जागा सोडायची आणि इथून अशी एक सरळ लाईन ओढायची, ओढली.
हम्म.
आता ह्या लाईनवरती आपल्याला हे डीपनेकमध्ये असल्यामुळे इथे अर्धा इंच आपल्याला डाऊनचे निशाण करायचे गळ्याच्या बाजूने अर्धा इंच.
हम्म.
बननेकमध्ये आपण ह्या बाजूने गेलो होतो, पण हे डीपनेकमध्ये आहे तर आपल्याला ह्या बाजूने डाऊनचे मार्क करायचे आणि ह्या स्केलने याला असे निशाण करून घ्यायचे, लाईन ओढून घ्यायची.
हम्म, हम्म.
आणि प्लस आता कटिंग इथून होईल, शिलाई आपली अर्धा इंच खाली होईल ना, म्हणजे झिरो पॉईंट पन्नास आपल्याला एक असे निशाण करायचे आणि शिलाईची निशाणची लाईन अशी करून घ्यायची.
हम्म.
इथे आपली शिलाई येईल.
आता ह्या शिलाई इथून टक्स पॉईंटचे माप टाकायचे आहे. आता टक्स पॉईंट किती आहे? दहा इंच.
दहा.
टक्स पॉईंट आहे दहा. आता टक्स पॉईंटचे माप आपल्याला ह्या शोल्डरच्या शिलाईपासून म्हणजे टक्स पॉईंटचे माप घ्यावे, टक्स पॉईंटचे माप टाकायचे.
हम्म.
खाली आपल्याला इथे टेम्पररी एक निशाण करायचे आणि इथून टक्स गॅपचे माप टाकायचे. आता टक्सची गॅप काढण्यासाठी मेन छातीची गोलाई भागीला दहा करायचे, म्हणजे एकतीस पॉईंट पन्नास.
हम्म.
त्याच्या भागीला दहा केले म्हणजे तीन पॉईंट पंधरा येईल. म्हणजे इथून आपल्याला तीन पॉईंट पंधरावरती हे निशाण करायचे, तीन आणि हा एक पॉईंट, म्हणजे इथून तीन पॉईंट पंधरा आणि इथून दहा इंच.
हम्म.
अशा रीतीने आपल्याला हा पॉईंट तयार करावा लागेल. असा आला पॉईंट,
हम्म.
म्हणजे इथून टक्स पॉईंटचे माप टाकले, इथून टक्सची गॅप टाकली. आता इथून आपल्याला मेन छातीच्या गोलाईचे माप टाकायचे आहे. सॉरी, इथून नाही, जाऊ दे, हे मेन छातीचं जाऊ दे तिकडे. आणि इथून एक अशी सरळ लाईन ओढून घ्यायची. आता हा समोरील भाग आहे, समोरीलचा समोरचा भागाचा टक्स जो जातो इथे येईल आपला आणि मागच्या भागाचा इथे येईल.
हम्म. हम्म.
आता इथून ह्या राऊंडचे माप टाकायचे आहे. आता ही स्केल आहे, ह्या स्केलने ह्या राऊंडच्या गोलाईचा आकार द्यायचा आहे. पण त्याआधी इथे झिरो पॉईंट पंच्याहत्तर झिरो पॉईंट पंच्याहत्तर असे क्रॉसमध्ये मार्किंग करायचे. तर आधी ह्या स्केलने याला अशा गोलाईचा आकार टाकायचा आणि नंतर ह्याला असा आकार द्यायचा.
हम्म.
आणि ही जी गोलाई आहे पूर्ण मोजून घ्यायची. आता याची गोलाई आपण इथं हा इथे आपण किती लिहिले आहे, साडेसात, म्हणजे याचे हे जी गोलाई आहे ती पूर्ण साडेसात यायला पाहिजे.
साडेसात.
आता ही गोलाई आपल्याला कुठून मोजायची, शिलाईच्या शोल्डरच्या शिलाईपासून. तर शोल्डरच्या शिलाईवरती टेपला ठेवायचे आणि ही गोलाई मोजून घ्यायची. ही गोलाई साडेसात यायला पाहिजे. बघ, आपली गोलाई साडेसात पूर्ण आलेली आहे.
हम्म. बरोबर आला.
आता हा पूर्ण मागील भाग कटिंग झाला. आता मागील हा भाग पूर्ण कटिंग झाला, पण हे आपण टक्स पॉईंटपासून घेतले, हे समोरील टक्सचे मार्किंग आहे, पण हा आपला मागील भाग आहे.
हम्म.
आता हे सॉरी हे समोरील टकचे मार्किंग आहे आणि हे मागील टकचे मार्किंग. आधी याला पूर्ण कटिंग करायचे. तर कटिंग किती आलं होतं इथं, साडे पंधरा आहे ना पूर्ण.
हम्म. साडे पंधरा.
इथे आपण हा मागील भाग काढला, काढला इथे मागील भाग काढला. आता ह्याच मागील भागाच्या ह्या बाजूने असं इथे हा भाग ठेवा. आता हा झाला पूर्ण मागील भाग. आता ह्या मागील भागावरती आपल्याला किती इंचाचा गळा टाकायचा आहे? दहा इंचाचा. दहा इंच गळा मार्किंग करायचा आहे, मोठा गळा येतो. नंतर इथे रेडी शोल्डरचे माप टाकायचे, त्यासाठी बाही सोडण्यासाठी अर्धा इंच जागा सोडायची. नंतर इथे अडीच इंच नाही सॉरी तीन इंच.
तीन इंच घेतलं.
आता तीन इंच आपल्याला रेडी शोल्डरचे माप टाकायचे आहे. तीन इंच रेडी शोल्डरचे माप टाकायचे, प्लस गळ्याच्या बाजूची शिलाई जी असते झिरो पॉईंट पंचवीसची जागा सोडायची असते त्यासाठी. आणि इथून एक अशी सरळ लाईन करायची. चालेल, जाऊ दे, मोठा गळा आहे, ते शोल्डर फोल्डिंग केली असते त्याला आठवण नाही आली. आणि इथून आपल्याला किती इंचाचा, दहा इंचाचा गळा टाकायचा आहे. आता दहा इंचाचा गळा आहे. आता हा गळा कसा एकदम खाली गेलेला आहे, एकदम मोठा गळा आहे. आपण इथे इथे शोल्डर मायनस सुद्धा करू शकतो. जर आपल्याला वाटलं इथे हा गळा असा खाली जात आहे तर आपण जे जेवढा आपला गळा खाली जात असेल तेवढे आपण हे शोल्डर आपण कमी करू शकतो.
हम्म.
म्हणजे अर्धा इंच शोल्डर आपण इथे मायनस करू.
इथे अर्धा इंच शोल्डर असे मायनस करू आणि इथून अशी एक लाईन ओढून घ्यायची. आणि ह्या बाजूने किती घ्यायचे, तुमचा गळा जर जास्त डीप असेल, जास्त डीप जर असेल तर तुम्ही हे प्रोसिजर करू शकता. इथे हे शोल्डर फोल्डिंगची प्रोसिजर तुम्ही करू शकता. आणि इथून अशी क्रॉसमध्ये लाईन करायची. आणि ही स्केल आहे, ह्या स्केलने याला असा राऊंडच्या गोलाईचा आकार टाकायचा आहे. आधी अशी गोलाई टाकायची, नंतर इथून ही गोलाई टाकायची. तर इथे अर्धा इंच आपल्याला शिलाईची जागा सोडून द्यायची.
शिलाईसाठी.
आणि हा राऊंड जो आहे तो राऊंड आहे साडेसात, साडेसात पूर्ण मोजून घ्यायचा. तर साडेसात कुठं येत आहे, इथे येत आहे,
हम्म.
म्हणजे एवढा भागा जास्त होत आहे तो आपल्याला काढून टाकायचा. ह्या स्केलने आता इथे गळा लांबी, गळ्याची हा किती दहा इंचाचा गळा आहे, म्हणजे इथपर्यंत गळ्याची लांबी आहे. इथून आपण अशी सरळ लाईन करून घ्यायची अशी. आता ह्या गळ्याच्या लाईनपर्यंत अशी एक आपला हलकीशी लाईन करायची.
हम्म.
इथून इथे ह्या गोलाईचा आकार टाकायचा असतो असा. प्लस आपण इथून दीड इंच शिलाईची मार्किंग सोडले होते, तेवढी जागा सोडून द्यायची आणि इथपर्यंत याला गोलाईचा आकार द्यायचा.
हम्म.
आणि हा जास्तीचा उरलेला भाग आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा. आणि पुन्हा आपल्याला इथून हे शोल्डरचे रेडी शोल्डरचे माप रेडी शोल्डरचे माप मोजून घ्यायचे. अर्धा इंच शिलाईसाठी जागा प्लस तीन इंच रेडी शोल्डर आलं आणि झिरो पॉईंट पंचवीस शिलाईसाठी जागा. आणि इथून अशी सरळ लाईन ओढून घ्यायची. आधी सरळ ओढायची आणि नंतर इथे आपल्याला एक इंचापर्यंत क्रॉसमध्ये करायची. एक इंच दीड इंच आपल्याला जेवढा जास्त ब्रॉड पाहिजे असेल तेवढे आपण असे इथे बाहेर अंतर वाढवू शकतो. आणि इथून अशी क्रॉसमध्ये लाईन करायची.
आता ह्या स्केलने इथे याचा गोलाईचा आकार टाकायचा आहे. आता तुम्हाला जर यापेक्षा जास्त मोठा गळा पाहिजे असेल तर थोडे आपल्याला असे क्रॉसमध्ये मार्किंग करायचे आणि इथून अशी ही क्रॉसमध्ये लाईन करायची, समजलं?
हम्म.
आणि नंतर ह्या गळ्याचा आकार टाकायचा. झालं आहे बरोबर?
हा.
आता हे सर्व मार्किंग झाल्यानंतर याला कटिंग करायची. अशा रीतीने आपला हा गळा तयार होईल. तुम्ही ह्या बाजूने सुद्धा असे तुमचा गळा जर इथे अशी स्केल ठेवायची, ही स्केल ठेवल्यानंतर असं नंतर आपल्याला चेक करायची अशी. आता याचे शोल्डर किती आहे? चौदा चौदा शोल्डर आहे तर सात इंच आपल्याला म्हणजे चौदा शोल्डर चौदा शोल्डर आहे तर इथे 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 शिलाई येईल आणि इथे याची शिलाई येईल आणि इथे याची शिलाई येईल.
चौदा. हम्म.
तर आपल्याला रेडी शोल्डर मोजून घ्यायचे चौदा इंच. किती इंच पाहिजे?
चौदा.
आला रेडी शोल्डर.
हम्म.
आता इथे आपण अर्धा झिरो पॉईंट पंचवीस शोल्डर मायनस करायचे आहे. इथे हा एवढा जो भाग आहे इथे याचा अर्धा सेंटर म्हणजे इथं आपल्याला एक इंच जागा सोडून एक किंवा दीड इंच जागा सोडून द्यायची आहे इथपर्यंत.
हम्म.
आणि इथून ह्या स्केलच्या गोलाईचा आकार द्यायचा, म्हणजे अशा गोलाईचा आकार देऊन आपण हा समोरचा भाग जेवढा भाग वरती गेला होता थोडाफार झिरो पॉईंट पंचवीस तेवढा आपल्याला कटिंग करायचा आहे, मायनस करायचे असते.
हम्म.
आता हा झाला मागचा भाग, आता इथे समोरचा भाग आहे. आता समोरच्या भागाला सुद्धा आपल्याला इथे हा जो कोना आहे हा कोना आधी काढून टाकायचा. समोरच्या भागाचा फक्त कोनाच काढायचा, बाकी नाही करायचा काही. हा कोना असा चौरसमध्ये करायचा आणि ही बाजू अशी कटिंग करायची. झाली.
आता याची रेडी शोल्डर किती आहे, एवढे शोल्डर आपल्याला इथे माप घ्यायचे आहे, हे माप टाकायचे है ना. इथे कशी निशाण करायचे, तर इथून हे गळ्याचे माप टाकायचे आहे.